अक्का, काय चाललंय?
काय नाही बघ, बरं आहे.
माझी आंघोळ झाली बघा, आता सगळी उठली ती बघा. रात्री उशीर झाला तिकडून यायला, 10 10:30 वाजले. मग आका येऊन आधीच थांबली होती बघा, 5 4 5 4 5 ला आलती का?
5ला आलती.
हा, मग तर वाट बघत बसली होती, भाऊन दोघंच घरी इथं बसली होती. मग आल्यावर पुन्हा तुम्हाला सांगतो, पुन्हा राखी बांधली बघा ही. आल्यावर आकान पुन्हा राखी बांधली 10 10:30 वाजता. आबाचं चाललंय बघा तिकडं, शेण घाण चालू आहे. ही मसर बिसर कसं पाऊस, इतकं जी पाऊस पडले ना आमच्याकडे पाजूर लागले. तुम्हाला दावतो बघा मी. बघा ही बाजरी आपली कशी झाली आहे सगळी दिसती काला लागली तरी काय काय जण या बाजऱ्या पडले त्या, आपली पडली नाही नशीब. तुम्हाला दावतो बघा, पाजर लागला अक्षरशः घरापासनं आपल्या पाजूर लागला या. बघा कसं पाणी वाहतंय बघा, हे पाजराच पाणी आहे. तुम्ही म्हणसाल पावसाच पाणी आहे का, वाहतं पाणी आहे बघा तिथं. बघा बघा हे वाहतंय पाणी. ही कशाच पाणी आहे? पाजराच, फक्त पाजराच पाणी आहे सगळं. नालं बिलं सगळं. परवा दिसचा बिन पाऊस टम झालाय आणि रात्रीचा जर पाऊस एवढा इतका बेकार झाला इकडं, लय लय म्हणजे लय पाऊस झाला या.
अरे आता किती बी पाऊस पडू दे, का होत नाही आता.
आ
मोठा पाऊस पडला का होत नाही, बारका पाऊस पडला दलदल होती.
बघा ही दारा फुडून आपल्या कसं झालंय बघा. हो, हे पाणीच पाणी आहे सगळं.
मसराची जागा सुद्धा बदलावं लागते.
जागा सगळ्या खोट्या सगळ्या चेंज कर, म्हणजे आपलं हे होत नाही.
पावसाने लयच भारी काम केलं.
मग का मका बेका सगळ्याच्या झोपले द्या. आता वाजले ते बघा सकाळ सकाळच्या 6 आता वाजून.
पावसानं परशी इतकं पाणी पडलं की मी घसरून पडलो खाली डायरेक्ट कट्ट्यावर वर.
आबा घसरून पडलं बघा काल सकाळ सकाळच. तुम्हाला सांगतो काय झालं.
पाय सुजला, हाताने खूप सुजला.
वट्यावची परशी आहे का त्याच्यावरनं तुम्हाला सांगतो.
पाय टाकाय गेलो ती मागचाच पाय कसा जसा खाली झाला म्हणून.
डायरेक्ट कट्यावर आबा खाली पडलं, हातावर लागलं होतं गळ्यात, पाय हात पाय सुजलं होता काल. काय कराय मग एवढं ही परशिवनं ही दमान चालू लागते.
आज वाड्यातलं पाणी आटलं नाही आज.
आज सगळीकडे गज आहे, वाड्यात पाणी गच आहे सगळीकडं. हे नशी
पावसाची गाडी जायचं, लोकांची गाडी देऊन या आधी.
होय होय, येतो येतो.
झाडून काढली बघा.
हा.
काढली झाडून.
बर बर.
बाजरी पाकच पडली.
हा.
आपली तेवढी पडली नाही, बाकी सगळे पडले.
हा.
मका ही भुईच पडला.
आमच्या चुलत्याची ही मका पाक अशी भुई सपाट झाली आहे बघा. मका बिन झाली आणि बाजरी बिन अशी काय काय नेहमी अर्धी पडली आहे. आपली तेवढी तुम्हाला सांगतो बाजरी आहे इकडे कशी पांढरी झारखंड आहे, तुम्हाला दावतो बरं का मी. बघा त्या साईडला बघा आता, बघा ही सगळी पांढरी झारखंड झाली नुसती. अजून एक महिना लागतो याला काढायला बघा, कंप्लीट एक महिना लागतोय. पण बाजरी लय जोरात आली या. पण काय करा, फुलरच तुम्हाला सांगतो पावसानं धुवून लावला. फुलरा धुवून लावल्यावर जरा पीक कमी येतं म्हणते ती.
नाही, धुवून गेलं नाही.
मग
अरे आत दाना भरला वर फुल राहील मोकळं.
पोरगी उठले. बापू म्हणतोय बघा, पुडगी उठली. बापूराव काय बापू? ए, पोरगी उठले म्हणते बघ. रात्री 10:30 वाजल्या बघा. काय करायचं, मेहून आलं तर तकडून टिफिन गेलं पुन्हा पुण्याला. तुम्हाला सांगतो एसटीनं ती तर म्हणला रातभर म्हणला ट्रॅफिक जाम चालू आहे आणि पाऊस. पोरगी पडेल बघ. उठली तशी बिस्किट घेऊन आली बघा. हां, तिथं खुर्ची बसून खाऊ त्याला.
खुर्ची बसते का?
खुर्ची बसून खा म्हणाव, घसरून पडेल पाटणारी. बस त्याच्या खुर्चीवर. हां, त्याला फोडून दे पुढा खातं या. त्याला उठलं उठलं खायला लागतं बघा. रात्रीचं काय ते पित नाही. पहिलं दूध ही पित होतं, आता काय पित नाही बघा. त्यातलं शेंगदाणे चक्की भिंदी किती एक पूनम?
हा, देते.
हा, शेंगदाणे चक्की.
तुम्हाला खावा काय तसं कसं?
नाही, मी आता खातो पुन्हा दुपारी आले माणूस.
या जा पाऊस पाय आज अजून आभाळ आहे, पुरा बारीक जाईल.
दही म्हणजे इतकं जी चिखल झाला, रात्री एक गुडगावर पाणी वाहत होतं, त्यातनं गाडी आणली बघा. आमच्या ह्या रस्त्याने इथल्या असं खाळ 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 गुडगावर पाणी वाहत होतं, त्यातनं गाडी आणली बघा. काय करायचं, लेकरन ही सगळं तुम्हाला सांगतो <clears throat> लय दमा दमान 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 एवढं आणलं ना. इकडं चिखल नुसतं असं ही बेकार झालता तळ्यावर, तर गाडी अशी चळ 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 इकडं तिकडं चळत होती, पण त्यातनं आणली. पावसाच तर रपाट लय निबार तळ्यावरती. काय झालं, काळी माती भरल्यामुळं गाड्या चळती त्या अशा. पण आणली दमा दमा दमान, सगळी झोपली, लेकरं बिकरं सगळी झोपली होती, मग आणलं. ती दे की वेपर्स काय आहे ते आता?
मॅगी कुरकुर आहे.
हां, आम्हाला खाऊ दे, आणू पैसे ठेवतं खाते या धोक्याला या. रात्री झोपले कधी कधी झोपले माहिती आहे का ते कधी का? 9 वाजता झोपले ना?
का म्हणतोय ते?
आ?
9च्या बी आधी झोपला असेल.
9 वाजता झोपले बघा, 9च्या 8:30, 8:30च्या दरम्यान तिथं झोपलं होतं. त्याच्या उठलंच नाही, गाडीत ना आणलं ना, इथं हातावर नाव टाकलं, तसंच झोपलंय बघा. वर का हिटर चालू केलाय, आंघोळ्या हे करा.
भांडी घासते की, भांडी पडली ती.
भेंडी ही कर पुन्हा मला.
आत्यानं भेंडी दिली बघा माझ्या.
हां, सफरचंद ही खाऊ दे पोरासनी, बापूला ही चिरून दे मोनाला. अनु बाय बाय बाय, जाऊ का? खा बसून काठ्यावनं बापू, काठ्यावनं पळायचं नाही बरं का, पडचाल इथनं. हो, काय होतंय, यांना ताकदी द्यायला लागते त्यांना. काठ्यावनं असं पळाय गेलं बदाकणारी आळदाळती, तुम्हाला सांगतो इतकं बेकार, लय जबरदस्त पाऊस झाला या. तर दोस्तानो जातो आता, तुम्हाला दावतो जातो आता आमच्याकडे चिखल बिकल कसं झालाय दावतो तुम्हाला. आता उशीर होतोय, त्यांना जायचं आहे कुठं तिकडं, काय बीडला जायचं तिकडं, म्हणून त्यांना गाडी द्यायची लवकर. ए जाऊ का?
होय होय.
भावा जाऊ का? आ?
काय म्हणली?
सफरचंद देऊ का एखादं?
ऐका येत नाही.
सफरचंद देऊ का?
सफरचंद नको, नाही दे एखादा एक आण. श्रावणी आहे, तुम्हाला सांगतो, भूक बीक लागली तर आपलं असं आपलं एका तर आता पावसा पाण्यास तर काय कुठं तुम्हाला सांगतो, लवकर दुकान उघडत नाही ते काय नाही ते, कोणाचं स्टॉल उघडत नाही तर, कारण पाऊस अफाट, सगळीकडे पाऊस पडलाय अफाट. गाडी अजून त्यांची धुवून द्यायची, त्यांनी आपल्याला धुवून दिली ती म्हणल्यावर आपण पण त्यांना धुवून दिलं पाहिजे बघा. एसी चालू करतो जरा, गार फ्रेश वाटतंय जरा. काचाव तुम्हाला सांगतो भर आलंय. काचाव भर आलंय ना.
हो का? खावा.
धुतली ते का?
धुतलेली जायती.
काय तर आणाय नव्हतं तुम्ही कॅरी बॅग आणखी असं कसं द्यायचं जागा हातात बरं ते तुम्हाला सांगतो, गाडी जरी असली तरी गाडीत पण फफट ही जातं, पुन्हा कुठं धुत बसता. कसं आहे, माणसाचं आयुष्य एकदाच आहे, परत नाही. त्यामुळं हाय हाय तेवढं आपलं काळजी करून. आज माझा व्यायाम चुकलाय बघा, काय करायचं आहे, लवकर जायचं आहे म्हणून.
थांबू नका तिथं, या पुन्हा इष्टीनं.
होय होय, व्यायाम राहिला माझा आज, काय करायचं, गडबडीत जायचं नाही ना, लगेच थांबतो.
लय उशीर थांब नका, या हो.
लाव पोरांची काळजी, पोरांची काळजी घे.
हळू जा.
जाम दाब बसला ना दरवाजा. दोस्तानो, लय बेकार जी पाऊस पडले ना एवढं, लय भयानक पाऊस पडले. जाऊ का मग? Bye bye. ए बाय, आलो बाय बापा बाय. काच तर काय ज्यांना ऐकू जाते तरी पण हात करते ती बघा. Bye bye.